सामान्य नागरिक आहे, त्यानंतर विद्यार्थी वर्ग आहे, त्यानंतर महिला आहेत आणि त्यानंतर शेतकरी बांधव आहे. तर या चार घटकांसाठीच्या ज्या वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत, सर्व विभागाच्या ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, तर शासनाच्या या चार घटकांना या सर्व योजना ग्रामीण भागातील तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश या शिबिरानिमित्त शासनाचा आहे. या शिबिर
किंवा बँकेमध्ये आपण फक्त चकरा मारतो, म्हणजे आधार असतो, आधार लिंक झालेलं नाही हा, आणि आपण इलाज दुसरीकडे शोधतो. तर साहेबांनी ज्या सूचना केलेल्या आहेत, प्रामुख्याने पगारासाठी त्या फार मोठा अडसर आहे. त्याचबरोबर घरकुलाच्या लाभार्थ्यांनाही जवळपास तालुक्यामध्ये 1000 ते 1100 असे लाभार्थी आहेत की ज्यांच्या आधार बँकेशी लिंक नसल्याने, म्हणजे शेजारच्याचा हप्ता आला आणि माझा आला नाही, अशा आता तक्रारी आहेत. आता आपण ते बऱ्याच अंशी लिंक केलेले आहेत, पण केंद्र सरकारकडून, NIC कडून ते व्हेरीफाय होऊन अजून अद्याप आलेले नाहीत आणि त्यामुळे घरकुलाचा लाभ सुद्धा आपला थांबलेला आहे. मग कोणाचा पहिला हप्ताच मिळालेला नाही, मंजूर तर झाला पण हप्ता मिळाला नाही. दुसरं, पहिला हप्ता मिळाला पण दुसऱ्या हप्त्याचे पैसे आता मिळत नाहीये. या ज्या सगळ्या अडचणी आहेत, ह्या तांत्रिक अडचणी आहेत. आपलं एकदा घरकुल मंजूर झालेलं आहे किंवा एकदा पगार आपला मंजूर झालेला आहे, म्हणजे आपल्याला आपल्या हक्काचे जे पैसे आहेत ते निश्चितपणे मिळणार आहेत. एखाद्या वेळेस या तांत्रिक अडचणीमुळे त्यात 15 दिवस, महिना, 2 महिने मागे पुढे होऊ शकतं, पण आपण निश्चिंत असा. पगार जर तुमचा मंजूर आहे तर तो 4 महिन्याने जरी मिळाला तरी तो मागच्या 4 महिन्यांसह तुम्हाला मिळणार आहे. जसं लाडक्या बहिणींचे पैसे मागच्या फरकासह मिळतात, तशा पद्धतीने हा पगार सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याच पद्धतीने घरकुलाचा आहे की घरकुल.